शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. खूप शेतकरी व्हिडिओ पाहतात पण चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केले की आपल्याला रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती पाहायला मिळतील. शेतकऱ्यांसाठी पहिलीच बातमी, सोयाबीनचे दर हमी भावापेक्षाही खाली. खरीप हंगाम तोंडावर, सोयाबीन उत्पादक शेतकरी सापडले अडचणीत. 1 जून नंतरच कपाशीची लागवड करा, कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आवाहन. हरभरा पिकाचा विमा सरसकट द्या. 2023-24 रब्बी हंगामातील हरभरा पिकाचा विमा सरसकट मिळावा अशी मागणी जिल्हाधिकारी यांच्याकडे शेतकऱ्यांनी सोमवारी करण्यात आली. 5 तालुक्यातील 59 गावांमधील 1730 शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान. अवकाळी पावसात महावितरणालाही 75 लाखाचा फटका. दुष्काळी अनुदानासाठी ताकतोड्याचे शेतकरी चढले मोबाईल टॉवरवर. राज्यात 3 दिवस उष्णतेची अतितीव्र लाट, पारा 48 अंशावर जाणार. यवतमाळचे तापमान 46 अंशावर. 86,000पेक्षा अधिक हेक्टर खरीपाची पेरणी. कृषी विभाग लागला कामाला. हंगामापूर्वी कार्यशाळाचे आयोजनावर भर. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, यंदा सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडणार. पुढच्या 5 दिवसात मान्सून केरळमध्ये. वायगाव हळदीला आली चकाकी, प्रति क्विंटलला 20,000चा भाव. तसेच शेतकरी मित्रांनो, सध्या कापूस दराबद्दल पाहायला गेलं तर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे कापसाला 7,320 रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे. कापसाचे भाव कमी झाल्याचे आपल्याला चित्र दिसून येत आहे.